आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी घेतली कोल्हापूरचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट. कोल्हापूर येथे केला त्यांचा सत्कार. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांची भाजपामधून त्यांना काढून टाकल्यानंतर बातमी येताच माजी आमदार विलासराव जगताप हे पुन्हा एकदा आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत. संख तालुका जत जिल्हा सांगली येथील स्वर्गीय बसवराज पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कार्यक्रमात त्यांनी राजकारणावर जोरदार तोफ डागली. त्यांनी खोटे नाणे फार काळ टिकत नाही, त्यामुळे माजी मंत्री जयंतराव पाटील हे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी सर्व विरोधी पक्षांना बरोबर घेऊन येणाऱ्या निवडणुकीत मोठ बांधावी असा सूचक इशारा त्यांनी जयंतराव पाटील यांनी दिला. तर देशाचे नेते माननीय शरद पवार यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांना स्वतःच्या गाडीत बसून हेलिपॅडपर्यंत नेले. यावेळी त्यांनी राजकीय चर्चा जोरदारपणे केली असणार. त्यामुळे जत तालुक्याचा दौरा हा अगदी स्वर्गीय बसवराज पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा असला तरी राजकीय अंगाने मात्र हा दौरा जोरदारपणे गाजलेला आहे. एकंदरीत माजी आमदार विलासराव जगताप हे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले असून त्यांनी आज कोल्हापूर येथील मंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यात विलासराव जगताप हे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आले असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ते काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.